नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिवसभराचं पूर्ण काम करून संध्याकाळी सगळे झोपल्याच्या नंतर मी रात्रीचा अभ्यास करत होते. रात्रीचा तरी 1-2 वाजला असेल आणि मला खूप म्हणजे खूप डिप्रेशन आलं होतं की खूपच आता एक तर एक्झाम सप्टेंबरमध्ये एक्झाम आहे MPSCची आणि ती जवळ आलेली आहे. मग काय करावं काय करावं, कारण की दिवसभरामध्ये एवढा अभ्यास होत नाही आहे. म्हणून संध्याकाळी मी अभ्यासाला बसले आणि मी 2 ते 3 म्हणजे 1 ते 3 वाजेपर्यंत 2 घंटे मी अभ्यास केला. फक्त वाचन केलं जेणे हिस्ट्रीचं, कारण की हिस्ट्रीचा माझा जास्त अभ्यास झालेला नव्हता, थोडाफार झालेला आहे. मला हिस्ट्री हा सब्जेक्ट आवडतो, पण मग तो आवडतो म्हणून मी तो विषय घेत नसते जास्त वाचण्यासाठी, कारण की काय बाकीचे विषय माझे मागे पडतात. म्हणून मी काय केलं, हिस्ट्री हा सब्जेक्ट घेतला वाचण्यासाठी आणि हिस्ट्री वाचत बसले आणि त्यासोबतच मोबाईल साईडने ठेवला आणि त्यामध्ये माझा व्हिडिओ रेकॉर्डिंग पण होत होता आणि माझा अभ्यास पण होत होता, सोबतच दोन्ही कामं होत होते. आणि माझा मुलगा त्यानंतर मग 1 घंटा झाल्याच्यानंतर मग माझा मुलगा उठला. मग तो म्हणायला लागला, मम्मी पाणी दे, मम्मी पाणी दे. मग एवढ्या रात्रीचं मी त्याच्याजवळ पाणी आणून ठेवत असते, कारण की तो केव्हाही उठतो, त्याची काही गॅरंटीच नाही, तो केव्हाही उठतो. तर त्यामुळे मी पाणी आणून ठेवलं होतं आणि त्याला पाणीसुद्धा दिलं. तर बघा या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल की मी रात्रीचे 1 ते 2-3 वाजेला मी अभ्यास करत होते, म्हणजे सगळे झोपल्याच्या नंतर. आणि मला खूप सर्दी पण झालेली होती, पण मग तरी पण मग आपण हार नाही मानायची, कारण की खूप सारे लोक आहेत ते मला नाव ठेवतात, म्हणतात की ही काय बनणार आहे आणि काय नोकरीला लागणार आहे. मला खूप सारी झोपसुद्धा येत होती, म्हणजे मी झोपेला कंट्रोल करू शकत नव्हते, पण तरी पण मग मी खूप कंट्रोल करून मी परत अभ्यासाला बसले. थोडंसं झोपायचे आणि परत जाग आला की परत अभ्यास करायचे, असं होत होतं. पण मग तरी पण मी हार मानत नाही. माझ्यासारख्या असे कित्येक स्त्रिया आहेत की ज्या अभ्यासात करताय, हो ना. आणि तसंच की बघा हार मानतात लगेच की नाही आपल्याकडून नाही होणार असं म्हणतात, पण नाही, आपण अशक्यही शक्य करू शकतो, आपण करू शकतो, कारण आपण एक स्त्री आहोत आणि आपण जर आपल्या मुलांना आपण जन्म देऊ शकतो, एवढं काम अवघड आहे तर ते आपण करू शकतो. आणि आपण अभ्यास नाही करू शकत का? आपण करू शकतो. जे अशक्य आहे ते आपण करू शकतो, कारण की आपण आपल्या मुलांसाठी आपल्या परिवारासाठी काही करू शकतो. एक स्त्रीची शक्ती ही खूप ताकदवान म्हणजे खूपच. आणि तसंच स्त्रीशिवाय प्रगती होणं अशक्य आहे. स्त्री आहे तेव्हाच कुठं प्रगती होते, पण आपण आपल्या बळावर आणि आपण आपल्यावर विश्वास ठेवला पाहिजे की नाही आपण हो करू शकतो, करू शकतो. टाईम कोणताही असो, रात्र असो, दुपार असो, सकाळ असो, काही असो, पण आपण आपला अभ्यास नाही सोडला पाहिजे. तर मी त्यासाठी हा व्हिडिओ टाकत होते की हो म्हटलं काही हो आपल्याला अभ्यास करायचं खूपच गरज आहे आणि जर आपला अभ्यास नाही झाला तर कसं होणार, म्हणून मी हिस्ट्री सब्जेक्ट घेतला होता. बाकीचं म्हणजे जिओग्राफी वगैरे आहे तर ते माझं थोडंफार झालेलं आहे आणि मॅथ वगैरे पण झालेलं आहे, पण हिस्ट्री हा थोडा मागं पडला होता, कारण मला माझा आवडीचा सब्जेक्ट आहे हा, पण तरी पण मी तो थोडासा मागे ठेवला होता. आणि तसंच.
खूप सारी रात्र झालेली असतानासुद्धा मी तो वाचत बसले होते. पण मग त्यामध्ये माझे 7-8 पेजेस वाचणं झाले आणि मग त्यानंतर मला झोप यायला लागली होती. मग झोप लागली होती म्हणून मी काय केलं, थोडंसं डोकं भीतीला टेकवलं. पण मग तरी पण आठवायला लागलं की झोपेत पण मला आठवतं की आपला अभ्यास राहिला आहे. मग मी काय केलं, मी परत उठले आणि परत अभ्यास चालू केला. आणि त्याच्यानंतर मी आता सध्याच्याला पण MPSCचा अभ्यास करते, पण त्यासोबतच मी मराठीची पण तयारी ठेवली. कारण की मराठी हा असा सब्जेक्ट आहे की सरळ सेवा जर निघली, सरळ सेवेची जर भरती निघली तर त्यामध्ये आपण मराठीला पण टॉप करू शकतो. म्हणजे मराठी जर आपलं चांगलं असेल तर आपण मराठीचं कोणते पण मराठी हे विषय कोणत्या पण याच्यामध्ये विचारला जातो, तर त्याच्यामुळे मी तो पण देऊ शकते. तर म्हणून तुमच्यापैकी कोण कोण माझ्यासारखीच तयारी करताय तर त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा. आणि तसंच माझ्याकडे हिस्ट्रीसाठी जे पुस्तक आहे तर ते मी तुम्हाला दाखवलं आहे बघा, माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला टाकलेलं सुद्धा आहे की मी हिस्ट्रीसाठी कोणते विषय वापरते. मला एका दादाने विचारलं होतं तुम्ही हिस्ट्रीसाठी कोणतं पुस्तक वापरता, तर मी त्यांना हे दाखवते बघा, दाखवलेलं आहे मी त्यांना हे पुस्तक वापरते म्हणून. खूप सुंदर पुस्तक आहे हिस्ट्रीचं, मी तुम्हाला नावसुद्धा सांगते त्या पुस्तकाचं, कारण की बघा खूप सुंदर पुस्तक आहे ते हिस्ट्रीचं. आणि मी वाचून म्हणजे ते आधुनिक भारताचा इतिहास व महाराष्ट्राचं समाधान महाजन सरांचं पुस्तक आहे ते खूप सुंदर आहे आणि वाचायला पण सोपं आहे, लगेच समजतं. माझ्यासारखे असे कित्येक स्त्री आहे की ज्या संघर्ष करतायत, पुढे जाण्याचा मार्ग शोधताय. कारण की बघा आपण एक स्त्री आहोत, आपण मागं हटलं नाही पाहिजे, आपण केलं पाहिजे. आणि मी त्यामुळेच व्हिडिओ बनवला की मला वाटलं की हां आपण खरंच करू शकतो आहे, आपण का बरं नाही, आपण जो अभ्यास करतो आहे त्याच्यामधून आपल्यामुळे दुसऱ्यांनासुद्धा प्रेरणा मिळू शकते, म्हणून मी हा व्हिडिओ टाकला आहे. आणि तसंच बघा माझा छोटा मुलगा आहे, तो मला दुपारी अभ्यासच करू देत नाही, त्याच्यामुळं मला संध्याकाळी अभ्यास करावा लागतो. जेवढं होईल तेवढं करत असते आणि जर जास्त झालं ओव्हर तर मग मी ठेवून देत असते, कारण की आपल्याकडे एवढं टाईम नाही आहे, घरचं करून सगळं एवढं होत नाही ॲडजस्ट. त्यामुळं मला खूपच सारं विचार करून व्हिडिओ टाकावा लागतो. तर व्हिडिओ जर तुम्ही बघतच असाल बघा, आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला, आणि त्याच्यानंतर मग मी काय केलं, खूप माझा मुलगा उठला, त्याचं म्हणणं होतं की मम्मी लाईट बंद कर, त्याला लाईट ऑफ आवडत नाही. पण मग मला काय ना की लाईट ऑफ जर केलं तर अभ्यास कसा होणार आहे, मला मोबाईलचं एवढं टॉर्च लावून जरी म्हटलं तर एवढं नीट दिसत नाही, कारण की पुस्तकमध्ये कसं बारीक बारीक ओळी दिलेल्या असतात. त्याच्यामुळं मी काय केलं मग थोडी वेळ लाईट ऑनच ठेवला आणि मग पूर्ण तयारी करत बसले. म्हणजे स्वतःचा पण अभ्यास होतो आणि दुसऱ्यांना पण झोप लागते. म्हणजे कसं आमच्या घरामध्ये लाईट ऑफ करून झोपण्याची सवय आहे सगळेजणं, कारण की ते लाईटाचं उजेडानं खूप कसं तरी होतं, तर त्यामुळं. आणि मग मी माझं माझं हिस्ट्रीचा अभ्यास करत बसले. माझं अर्धा अर्धा झालेलं आहे हिस्ट्री, अजून राहिलेले बाकीचं मी ते तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. पण जर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. Thank you.